Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. जेवरा येथील पूल ठरतोय शेतकऱ्यांसाठी वरदान, नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. कोरपना तालुक्यातील जेवरा येथील नाल्यावर झालेला पूल हा शेतकऱ्यांकरिता वरदान ठरताना दिसत आहे. सदर पूल तत्कालीन वित्त व पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार व तत्कालीन आमदार ॲडव्होकेट संजय धोटे यांच्या पुढाकाराने व भाजयुमो जिल्हा उपाध्यक्ष आशिष ताजने यांच्या अथक परिश्रमाने प्रधानमंत्री खजिन विकास निधी अंतर्गत 1 कोटी 60 लक्ष निधी मंजूर होऊन पुलाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. कोरपना तालुक्यातील जेवरा येथील नाल्यावर पुलाची अत्यंत जास्त आवश्यकता होती. सदर मागणी ही मागील गेल्या 60 ते 70 वर्षापासून प्रलंबित होती. सदर नाल्यावर पूल नसल्यामुळे शेतकऱ्यांना नाहक मानसिक त्रास सहन करावा लागत होता. तसेच पावसाळ्यात तर ज्या दिवशी पाऊस पडला तर शेतकऱ्यांना ये जा करणे कठीण जात होते. तसेच कोरपनावरून जवळपास 12 किलोमीटरचा फेरा मारून त्यांना गावाला जावे लागत असे. तसेच नाल्यावरील पुरामध्ये अनेक जनावरेसुद्धा वाहून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अनेकदा आर्थिक नुकसान झालेले आहे. तसेच नाल्याला पूर आल्यास शेतकऱ्यांना शेतातसुद्धा जाता येत नव्हते. विशेष म्हणजे गावातील शेतकऱ्यांची 60-70% शेती ही नाल्याच्या दुसऱ्या बाजूला असल्यामुळे शेतकऱ्यांना नाला ओलांडून शेतात जावे लागत असे. त्यामुळे गावातील ही एक प्रमुख समस्या होती. शेतकऱ्यांची सदर नाल्यावरील पुलाची प्रश्न भाजयुमो जिल्हा उपाध्यक्ष आशिष ताजने यांच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर त्यांनी पुलाच्या मंजुरीकरिता अनेक वर्षे पाठपुरावा केला. राज्याचे तत्कालीन वित्त व जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार व राजुरा विधानसभा क्षेत्राचे तत्कालीन आमदार ॲडव्होकेट संजय धोटे हे 21 जानेवारी 2018 रोजी कोरपना येथील दौऱ्यावर आले असताना भाजयुमो जिल्हा उपाध्यक्ष आशिष ताजने यांनी सर्व शेतकऱ्यांना घेऊन त्यांच्या लक्षात सदर समस्या लक्षात आणून दिली. त्यानंतर त्यांनी खजिन विकास निधी अंतर्गत 1 कोटी 60 लक्ष रुपये निधी मंजूर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांना दिले. त्यानंतर त्यांनी सदर पुलाच्या कामाला मंजुरी प्रदान केली. त्यानंतर सदर पुलाचे बांधकाम 2020मध्ये पूर्ण झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना पावसाळ्यात सुद्धा पुलावरून ये जा करण्यासाठी सुलभ व सोयीचे झाले व शेतकऱ्यांना होणारा त्रास वाचला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे व गावातील नागरिकांसाठी पूल हा वरदान ठरलेला आहे.
सदर पूल मंजूर केल्याबद्दल गावातील नागरिकांनी सुधीर मुनगंटीवार व ॲडव्होकेट संजय धोटे यांचे आभार व्यक्त केले आहे.
माझं नाव कुसुमबाई उपासे. आम्हाला खूप त्रास होता नाल्यानं जाणं येणं करायचं, कानातून जायचं, पाण्यानं अटकून राहायचं. दोन दोन दिवस आम्ही गावातच राहायचं, दोन दोन दिवस ना वावरात यायचंच नाही, असं आम्हाला खूप त्रास होता. आता पूल झाल्यानं आम्हाला खूप चांगलं झालं आता.
मी मनोज गोंडे, जेवऱ्याचा रहिवासी. 20 वर्षापासून या रस्त्यानं जाणं येणं करत होतो. त्यावेळेस पुलिया नव्हता. आम्हाला पावसामध्ये खूप त्रास होत होता. रात्री येऊन इथं थांबावं लागत होतं 2-2 वाजेपर्यंत. मग आमच्या गावकरी येऊन आम्हाला भाकरी वगैरे इथं देत होते. आम्ही इथं थांबून राहत होतो. आता यावर्षी जे पूल झालं, सुधीरभाऊ मुनगंटीवार, आपले संजयभाऊ धोटे यांच्या कृपेने, आशिषभाऊ ताजने यांनी खूप आम्हाला मदत केली. त्यांचं सहकार्य मिळालं. आम्ही पण पाठलाग केला, त्यांनी आमच्यासोबत खूप प्रयत्न केले आणि आम्हाला हा निधी मिळवून दिला आणि झाला पण पुलिया. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आमचा गावकरीसुद्धा आभार आहे त्यांचे. सर्वजण गावकरी, ग्रामपंचायतचे सर्व ग्रामवासी आशिषभाऊ ताजने आणि संजयभाऊ धोटे, सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे आभार व्यक्त.
आज आम्ही कोरपणा तालुक्यातील जेवरा येथील नाल्यावरील पुलाला इथं भेट देण्यासाठी आलेलो आहोत. सदर पूल बनण्याच्या पूर्वी या गावातील शेतकऱ्यांची शेती 60 ते 70% शेतकऱ्यांची शेती या पुलाच्या त्या बाजूने होती. त्याच्यामुळे या गावातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना हा पूल ओलांडून जाण्याकरिता पावसाळ्यात नाक त्रास सहन करावा लागत होता आणि ही या गावातील प्रमुख एक समस्या होती. त्याकरिता या गावातील लोकांनी वर्षानुवर्ष शासनाकडे, प्रशासनाकडे मागणी केली, परंतु यांच्या मागणीला कोणी त्यावेळेस प्रतिसाद दिलेला नाही. परंतु 2014 नंतर या राज्याचे वित्त नियोजन व वनमंत्री तसेच या चंद्रपूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार व या राजुरा विधानसभा क्षेत्राचे तत्कालीन आमदार ॲडव्होकेट संजयभाऊ धोटे यांच्यामार्फत आम्ही पाठपुरावा सुरू केला या पुलियाच्या मंजुरीसाठी आणि त्यांनी या गंभीर समस्येची दखल घेत गावकऱ्यांच्या मागणीला प्रतिसाद देत 1 कोटी 60 लक्ष रुपयाचा पुलिया या ठिकाणी मंजूर केलेला होता आणि त्यानंतर या पुलियाचे बांधकामसुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामुळे या गावातील जी प्रमुख समस्या होती नाल्यावरील पुलाची, ही प्रमुख समस्या आता दूर झालेली आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी अतिशय सोपी आणि सोयीस्कर झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही या राज्याचे लोकनेते विकास पुरुष आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार व या राजुरा विधानसभा क्षेत्राचे तत्कालीन आमदार ॲडव्होकेट संजयभाऊ धोटे यांचा आम्ही समस्त गावकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.